चांदण्यांशी बोलता मी विषय तूच होता. चंद्रप्रकाशाचा तेव्हा आशय तूच होता. मग चंद्र मज पुसतो कोण ही बला रे, रूप माझे घेऊनिया छळते ही तुला रे. नाव तुझे ऐकता त्यासी कोण हर्ष होता, हर्ष तो जणू तुझा प्रेम स्पर्श होता. भेटतेस मज तू अशीच चंद्ररूपाने, उधळतेस मजवरी प्रेम चांदणे. रोज तू नव्याने, रोज तू नव्याने. धन्यवाद. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.